तर आमच्या आजचा दिवसाचा जो काही स्वयंपाक स्वयंपाक होता तो झालेला आहे. तर अशा पद्धतीचा स्पेशल मटन थाली. हाय फ्रेंड, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या खास अशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे हॉटेलला सुट्टी. तर आजचा जो दिवस आहे तो संपूर्ण दिवस आमचा घरामध्ये जातो आणि आजचा जो काही स्वयंपाक आहे, जो जे काही कामकाज आहे ते मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. चला तर सुरुवात. सकाळचे वाजलेले आहेत पावणे नऊ आणि अजून माझा चहासुद्धा झाला नाही. हॉटेल चालू असलं की सकाळी सव्वा पाचपासून माझं काम चालू असतं, देवपूजा वगैरे, पण आज देवपूजासुद्धा झालेली नाही. तर आता देवपूजा करायची घरातली.
धुवून दिलेच नाही.
इथं चाललेलं आहे स्वातीताईचं कामकाज सकाळपासूनचं,
ए बघ,
असू दे.
देव पूजायचं
आणि इथं शिजत घातलेलं आहे मटण. पिलू आवरा की, ब्रश केला, चहा बनवला, बनव.
बनवते.
तर आज पिणार आहे स्वातीताईच्या हातचा चहा.
पाण्याला.
आईची चाललेली आहे तर मसाला करायची तयारी. चहा बनवते ना?
हो,
आवरा बा, आंघोळी करून घ्या.
लागली आंघोळ करा.
अंशला
देते की.
ठेवते तर खाली. मला धरा, कसं धरणार मी? स्वातीताईनं बनवलेला आहे चहा आणि आज चहा घ्यायचा. रोज तर असतोच हॉटेलमधला, पण आज आहे तो स्वातीताईच्या हातचा चहा आहे, कारण आज घरी आहे त्याच्यामुळे. अंश काय खातोय?
चहा बिस्किट.
कोणतं आहे बिस्किट?
बरोबर.
हम्म. मटण जे होतं ते शिजवून झालेलं आहे आणि बोकडाचं गावठी मटण आणलेलं आहे. दीड किलो आहे आणि सुक्कं जे बनवायचं आहे ते त्याच्यासाठी चिकन आणलेलं चिकन आणलेलं आहे. आहे चिकन चिकन जे आहे ते सुक्कं बनवण्यासाठी आणलेलं आहे. आणि इथं मटण शिजवून झालेलं आहे, आळणी मटण आहे. मसाला वगैरे भाजून घ्यायचा आहे. तर मसाल्याची सर्व तयारी झाली. तर इथे हा छान असा उकडीचा भात शिजत आहे. थोडा अजून वेळ शिजायला वेळ लागणार आहे.
तयारी झालेली आहे. लसूण आहे, कांदा, टोमॅटो, इथं आहे आलं, हे आहे खोबरं, हे भाजून घ्यायचं आहे सगळं. आणि तीळ आहे, याच्यातले थोडेसे तीळ वापरणार आहे. हा आहे गरम मसाला म्हणजेच काळा मसाला आणि हे तमालपत्र. तर एवढाच मसाला आहे, यातला थोडा थोडा मसाला मी घेणार आहे मटणामध्ये. हा सर्व मसाला जो आहे तो भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर इथे हा मसाला भाजून झालेला आहे. पांढरे तीळ सुद्धा भाजून घेतले. इथं आहे खोबरं, खोबरं सुद्धा भाजून घेतलेलं आहे. कांदा आणि टोमॅटो सुद्धा भाजून घेतलेला आहे. इथं आहे लसूण आणि आलं, ते सुद्धा मी भाजून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरला सर्व वाटण करून घेणार आहे. तर हे आता आळणी मटण थोडंसं जे आहे तो आळणी रस्सा काढून घ्यायचा आहे अंशसाठी, आणि मला सुद्धा खूप आवडतो. चला तर इथे हा सर्व जो मसाला आहे तो बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला. अरे बघा कशी दोघांची मस्ती चालली आहे. तर अशा पद्धतीने आजचा जो मसाला आहे तो बनवून घेतलेला आहे. इथं हा जो उकडीचा भात आहे तो सुद्धा बनवून झालेला आहे. आणि ह्याचं जे जे काही पाणी होतं ते सुद्धा आम्ही एका चाळणीमध्ये घेऊन ते नितळ ठेवलं होतं. त्यांच्यासाठी मटणाचं जे काही कालवण आहे ते स्वातीताई बनवणार आहे. थोडासा मसाला घालून, त्यांना जास्त मसाला आवडत नाही म्हणून त्याच्यासाठी सेपरेट आणि आमच्यासाठी सेपरेट वेगळं. आता तयारी चाललेली आहे चिकन सुक्कं बनवायची. हे आहे चिकन आणि इथं मसाला भाजत आहे.
दुसऱ्याच्या कॉलेजला
चिकन चिकन जे आहे ते वाफलून नाही घेतलेलं, डायरेक्ट सुक्कं बनवणार आहे. थोडंसं अगदी किंचित पाणी घालून. बऱ्याच दिवसातून चिकन जे आहे ते असं अशा पद्धतीने बनवणार आहे.
रुपा ताट दे किती.
त्यांची तयारी चाललेली आहे आता भाकरी बनवायची.
अजून शिजायचंय अजून.
चला तर सगळा जो मसाला मी बारीक करून घेतलेला होता तो यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये लाल तिखट घरचा जो काळा मसाला आहे तो घालून घेणार आहे. चला तर या चिकनमध्ये लाल काळा तिखट मसाला, मटन मसाला घालून घेतलेला आहे. आणि हा हे आता थोडा वेळ झाकून शिजवून घेणार आहे.
म्हणजे इथलं झाड मार मग नाना जेवते.
डायरेक्ट जे चिकन फोडणीला दिलं होते ते बनवून झालेलं आहे.
तर इथे छान असं पनीरसुद्धा बनवून झालेलं आहे. हे आहे स्पेशल बंटीसाठी. भाकरीसुद्धा बनवून झाली, भाकरीसुद्धा बनवून झालेले आहेत.
आणि तिथं ये
कांदा, लिंबू, तर सर्व तयारी झालेली आहे. ते बंटीसाठी हे पनीर बनवलेलं आहे. इथं आहे हा जिरा राईस आणि ही आहे बासुंदी. तिच्यासाठी स्पेशल बासुंदी बनवलेली आहे.
आपलं हो घेते की दादाला देते. हा दे. बस तू.
पोरा बस एका साईडला. तिच्यासाठी ताट बनवायचं चाललंय. पुजारी नाही ते आमच्या घरातल्या. <laughs> हे आहे पनीर छान
बिनमाळाच्या.
तुला कर की तो काय तर चपात्या मोड की
बिन माळाची मस्त. तिला लई तिखट आवडत आहे ना.
होय.
कांदा, लिंबू,
धर या दोन चपात्या धर की अजून एक.
चपाती.
पळ्या नाही आणली आहे की ह्यात या.
स्वाती थोडीशी कोथिंबीर घे ग चिरून.
बास मला कोथिंबीर
बरं राहू दे.
राहू दे.
लागलेले.
कोथिंबीर असं चिरली होती ना
बास.
इधर थांब, तसंच व्हिडिओ चालू असू दे.
पण घातली ते सगळे.
भात वाढते जरा.
दादाच कर ताटात.
ताटाचा फोटो काढायचा आहे अजून. भात पण एकदम छान झालाय सुटसुटीत.
हो की दादा येते.
नंतर घे लागल्यावर.
हम्म.
ओके झालेला आहे.
पॉज करू का?
हम्म फोटो काढते.
भात देऊ का तुला? भात
ठीक आहे, रस्ता वाढायचा.
रस्सा तेवढा काय दिलं तुला? रस्सा देऊ का ह्या? ह्याच्यात घे तुला त्याच्यात घे. नाही मी घेतले वाटते.
झाले का छान?
भाकरी भिजू दे
मीठ लागतंय?
नाही.
घेऊन चावून कट देऊ नको, हलवून घे.
कसं वाटतंय? आ सुच नका <laughs> एवढं सगळे पदार्थ आहे ना म्हणल्यावर.
लय भारी.
पिलू तू काय खातोय?
इकडे बघ.
पनीर भात.
होय, छान झालाय.
झोपली की उठत नाही सगळं.
हा
देऊ का हे? नको
झोप येत नाही दुपारी.
झोपा वर जा.
हम्म.
चला तर आमच्या आजच्या दिवसाचा जो काही स्वयंपाक स्वयंपाक होता तो झालेला आहे. तर अशा पद्धतीचा स्पेशल मटन थाली खावा. आता काय करणार जेवल्या मग?
काय कॅरम खेळत बसणार आहे.
होय,
आई भांडी बाहेर घासतोय त्या
गुंगी येणार काय करणार?
आता सुरुवात करणार आहे जेवायला. मस्त छान असं ताट सजवून झालं आणि आता आम्ही जेवायला सुरुवात यांनी केली, पण माझ्यातून झालेली नाही.
काय करतो मग? पाणी कपडा कुठं?
असं मस्त यथेच्छ जेवण झालं. आणि आता नॉनव्हेज असल्यानंतर माहीतच आहे नंतर नॉनव्हेज झाल्यानंतर काय खायला लागतं. चला कोणाला पाहिजे बडीशेप आणि बडीसाखर, खडी साखर सॉरी घ्या.
आणि इकडे चला.
बडीशेप दडसक खडसक कडसक.
हम्म.
भाजले का?
हम्म. छान लागते.
मस्त.
आईची आणि स्वातीताईची चाललेली आहे आता आवरावरी. सगळं जेवण झालं. खूप सारा पसारा पडलेला आहे, भांडीसुद्धा खूप आहेत. तर असा होता आजचा हा छोटासा ब्लॉग आणि आजच्या दिवसातला. तर छान असं जेवण झालं आणि आता मस्त आराम करणार आहे.